नमस्कार मित्रांनो, Total Support Marathi YouTube चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आताच्या क्षणाची अत्यंत महत्त्वाची अशी बातमी समोर येत आहे, ती म्हणजेच D A H R A संदर्भात माननीय उपसंचालक यांचे पत्र निघालेले आहे आणि त्यानुसार जर कार्यवाही केली नाही तर माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचे वेतन देयक रिजेक्ट होणार असल्याची बातमी समोर येत आहे. त्या पत्रामध्ये काय आहे ते आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, जर आपण चॅनलवर नवीन असाल आणि आपणास जर हा व्हिडिओ आवडला आणि माहितीपूर्ण वाटला तर नक्कीच लाईक कराल आणि Total Support Marathi YouTube चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा मित्रांनो, जेणेकरून अशाच प्रकारच्या बातम्या आपणास मिळत राहतील. चला तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण त्या पत्रामध्ये पाहूया. तर मित्रांनो, शिक्षण विभागातून माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य यांच्याद्वारे एक पत्र निर्गमित करण्यात आलेलं आहे. या पत्राची तारीख बघितली तर सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस हीच आहे आणि यामधला विषय जर बघितला तर सुधारित वेतन संरचनेत वेतन घेणारा राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचारी तसेच असुधारित वेतन संरचनेत सहाव्या वेतन आयोगानुसार वेतन घेणाऱ्या राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना मंजूर करण्यात येणाऱ्या महागाई भत्त्याचा दरात दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून सुधारणा करण्याबाबतचे हे पत्र आहे. आणि या सं यामध्ये संदर्भ जो दिलेला आहे तो आता जो जी आर निर्गमित करण्यात आलेला होता पंचवीस फेब्रुवारीला दोन हजार पंचवीसचा, त्याचा संदर्भ दिलेला आहे. आणि उपरोक्त विषयी संदर्भीय शासनपत्रामध्ये दिलेल्या सूचनेनुसार कार्यवाही करण्यात यावी असे शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक यांनी म्हटलेले आहे. तसेच मित्रांनो, दुसरं पत्र सुद्धा आहे, त्यामधला पण विषय तोच की सुधारित वेतन संरचनेत वेतन घेणारे राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचारी तसेच असुधारित वेतन संरचनेत एक जुलै दोन हजार चोवीसपासून सुधारणा करण्याबाबत महागाई भत्त्याच्या दरात सुधारणा करण्यासंदर्भातचे अत्यंत महत्त्वाचे असे पत्र आहे. आणि यामध्ये सांगितलेले आहे की उपरोक्त विषयाबाबत वित्त विभागाच्या संदर्भातील दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये सुधारित महागाई भत्त्यामध्ये सुधारणा व अनुज्ञेय महागाई भत्त्याची थकबाकी देण्याबाबत निर्देश देण्यात आले आहेत. त्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की उपरोक्त शासन निर्णयान्वये दिलेल्या निर्देशानुसार नियमानुसार आवश्यक ती कार्यवाही कर आपल्या स्तरावर करावी अशी देखील यामध्ये त्यांनी सांगितलेले आहे. तर हे जे आहे हे अप्पर सचिव महाराष्ट्र शासन यांनी हे पत्र निर्गमित केलेले आहे पंचवीस दोन दोन हजार पंचवीसला. तर मित्रांनो, या पत्रानुसार आपणास कळते की जे वेतन आहे ते प फेब्रुवारी महिन्याच्या वेतन बिलासोबतच द्यावे असे यामध्ये सांगण्यात आलेले आहे. परंतु मित्रांनो, आपणास कळवण्यात येते की पंचवीस तारखे म्हणजे फेब्रुवारी महिन्याच्या वेतनामध्ये जो वाढ महागाई भत्त्याचा वाढीव वेतन आहे ते मिळणार नाही, तर ते मिळेल आपणास पुढे मार्च महिन्याच्या वेतनासोबत फे एप्रिल महिन्यामध्ये. तर मित्रांनो, यानंतर आणखी एक माहिती आहे ती आपण पाहूया.
माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक यांच्या दिनांक सत्तावीस दोन पंचवीसच्या पत्रानुसार माहे फेब्रुवारी पंचवीसच्या वेतनामध्ये एक जुलै दोन हजार चोवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंतचा डी ए फरक व एच आर ए फरक द्यावयाचा आहे. त्यानुसार आयकर विवरणपत्र सुधारित करून घ्यावे. आयकर विवरणपत्र म्हणजेच इन्कम टॅक्स अजूनपर्यंत भरलेले नसेल तर ते भरण्यात यावे आणि त्याचे सुधारित पत्र त्यामध्ये जोडण्यात यावे. त्यानंतर शालार्थमध्ये दोन दिवसात सुविधा उपलब्ध होणार आहेत. त्यानुसार सुविधा प्राप्त झाल्यानंतर माहे फेब्रुवारी पंचवीसचे वेतन देयक रिजेक्ट करण्यात येतील व सुधारित फेब्रुवारी पंचवीसच्या देयकाबाबत सूचना देण्यात येतील याची नोंद घ्यावी, असे देखील यामध्ये म्हटलेले.